अजितदादा पवारांच्या विमानाचा अपघात कसा झाला, नेमकं काय घडलं होतं, तपासातून सत्य येणार समोर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. अठ्ठावीस जानेवारीला ते विमानाने बारामती दौऱ्यावर निघाले होते, पण बारामतीत पोचण्यापूर्वीच विमानतळाजवळ त्यांचे विमान कोसळले. या अपघातामध्ये अजितदादा पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. अजित पवार यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण राज्याला धक्का बसला. अजित पवारांच्या विमानाचा अपघात कसा झाला, नेमकं काय घडलं होतं, यामागचे सत्य तपासातून लवकरच समोर येणार आहे. याच अपघात झालेल्या ठिकाणाहून प्रशासनाच्या वतीने अपघातग्रस्त विमानाचे सर्व पार्ट्स आणि तुकडे एका बॉक्समध्ये भरून मुंबईला घेऊन जाण्यात येणार आहे. फॉरेन्सिक टीमकडून हे सर्व विमानाचे अवशेष गोळा केले जात आहेत. तर दुसरीकडे विमानाचा अर्धा तुकडा हा एका कंटेनरमध्ये भरून तो देखील मुंबईकडे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. बारामतीमध्ये विमान अपघात झालेल्या ठिकाणावरून अपघातग्रस्त विमानाचे अवशेष उचलले जात आहेत. व्ही एस आर कंपनीचे हे विमान होते. फॉरेन्सिक टीमकडून अवशेष उचलले जात असून ते अवशेष घेऊन मुंबईला जाणार आहेत. यामुळे आता हा विमान अपघात नेमका कशामुळे झाला, यामागचे कारण काय होते हे तपासातून समोर येईल. या तपासातून नेमकं काय समोर येतंय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.